नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण पोलीस भरतीला जाण्याच्या अगोदरची तयारी, पोलीस भरतीला जातानाची तयारी, प्रत्यक्ष डॉक्युमेंट तपासण्याच्या अगोदरची जी तयारी आहे आणि प्रत्यक्ष ग्राउंडला सुरुवात होण्याच्या अगोदरची जी तयारी आहे आपण या सेशनमध्ये आज पाहणार आहोत. सर्वात पहिल्यांदा प्रत्यक्ष ग्राउंडला जाण्याच्या अगोदरची तयारी लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये या पाठीमागच्या 8-10 दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. तर लक्षात घ्या, आता पाऊस पडल्यामुळं ग्राउंडवर चिखल वगैरे झालेला आहे आणि जास्तीत जास्त पोरं काय आता सध्या डांबरी रस्ता असेल किंवा सिमेंटच्या रस्त्यावर प्रॅक्टिस करत आहेत. आता कृपया ज्या मुलांचं हॉल तिकीट आलेलं आहे आणि त्याचं या 5-7 दिवसामध्ये आठवड्यामध्ये ग्राउंड आहे, त्यांनी डांबरी रस्त्यावर किंवा सिमेंट रस्त्यावर प्रॅक्टिस वगैरे करत असताना कृपया टायमिंग लावून तुम्ही रनिंग करू नका. काय करू नका, तुम्ही टायमिंग लावून रनिंग करू नका. टायमिंग याच्यासाठी नका लावू की जेव्हा आपण टायमिंगला 100 मीटर टायमिंग लावून रनिंग करतो, जेव्हा आपण 100 मीटर टायमिंग लावून रनिंग करतो तेव्हा आपल्या काय टाचा जे आहेत, हिल्स जे आहेत, हे काय जोरात आपटतात. जोरात आपटल्यामुळं काय होईल, तुमच्या टाचेमध्ये क्रॅक येऊ शकतो, मायनर जे हेअरलाईन म्हणजे काय केसासारखं फ्रॅक्चर येऊ शकतं, सिमपेन वाढू शकतो किंवा इंजर होऊ शकतं. त्याच्यामुळं 100 मीटर मारताना आता काय तुम्ही जीव लावून मारणार, भरती 8 दिवसावर म्हणजे काय जीव लावून मारणार, तुम्ही प्रॅक्टिस करणार. ह्याच्यासाठी 100 मीटर मारताना तुम्ही भरती आता 8 दिवसावर आहे तुमचं ग्राउंड, तेव्हा तुम्ही अगोदर तुमचा भरपूर वेळेस तुम्ही टायमिंग काढलेला असतो. भरतीच्या अगोदरच तुम्ही 1 महिना अगोदर, 1.5 महिना अगोदर, 15 दिवस अगोदर तुम्ही काय टायमिंग काढलेला असतो. पण आता 8 दिवस अगोदर आणि तो जो टायमिंग आहे तुम्ही शक्यतो तुम्ही काय ग्राउंडवर काढलेले असणार, बरोबर आहे, म्हणजे जे मातीचं ग्राउंड आहे त्याच्यावर काढलेले असणार. कृपया तुम्ही रोड आहे किंवा डांबरी रस्ता आहे किंवा सिमेंट रस्ता आहे याच्यावर टायमिंग काढण्याचा प्रयत्न करू नका. समजतंय? ह्याच्यानं का तुम्हाला इंजुर व्हायची शक्यता असते भरतीच्या समोर. आणि जर इंजुर झाली एकदा तर हे जे वर्ष आहे हे तुमचं वर्ष पूर्ण व्हायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला जे आता 3 इव्हेंट आहेत, 1600 मीटर आहे, 100 मीटर आहे आणि गोळाफेक आहे, ह्याच्यामधला कोणताही इव्हेंट फॉल गेला तर तुम्ही काय होईल, तुम्ही लेखी चाचणीसाठी काय अपात्र ठरणार आणि तुमचं हे वर्ष काय वाया जाणार. ह्याच्यामुळे तुम्ही ग्राउंडच्या 8 दिवस अगोदर तयारी करत असणार, प्रॅक्टिस करत असणार, जो रेग्युलर अवरेज एक्सरसाइज आहे, नॉर्मल रनिंग करा. रनिंगमध्ये फिजिकल करण्यामध्ये खंड पडू देऊ नका. नॉर्मल रनिंग करा, नॉर्मल एक्सरसाइज करा, 100 मीटर मारू नका, फक्त नॉर्मल रनिंग करा अवरेज स्पीडनं. समजतंय? हां, गोळाफेकची प्रॅक्टिस तुम्ही प्रॉपर करा. समजतंय का? या पद्धतीने तुम्ही काय करा, 100 मीटरची प्रॅक्टिस करा. आता 1600 मीटर करताना तुम्ही 1600 मीटर करू नका, डायरेक्ट 5 किलोमीटरची लॉंग रनिंगची प्रॅक्टिस करा. 1600 मीटर करू नका तुम्ही. का करू नका? तर 1600 मीटरला सुद्धा आपली स्टेप जी असते काय ते लंबी स्टेप असते, मोठी असते आणि भरपूर मुलं रनिंग करताना काय हिल्सवर रनिंग करतात, समजतं का? म्हणजे टाचेवर रनिंग करतात. जे मुलं पंजावर रनिंग करतात त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही, पण भरपूर मुलं रनिंग करत असताना योग्य प्रॉपर पद्धतीनं रनिंग करत आहेत, त्याच्यामुळे काय त्यांना इंजुर व्हायची शक्यता असते, समजतं का? त्यामुळं शक्यतो तुम्ही टायमिंगच्या चक्करमध्ये, आता जेव्हा आपण 1600 मीटरला टायमिंग लावून मारतो, 1600चा टायमिंग आहे 5 मिनिट 10 सेकंद, याच्यामध्ये सुद्धा भरपूर मुलं काय इंजुर होतात, टाच पडते आणि इंजुर व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळं तुम्ही काय तो भरतीच्या अगोदर तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा, पण टायमिंगच्या चक्करमध्ये इंजुर होऊ नका, हे माझं सांगणं आहे. आता लक्षात घ्या, आता हे झाली ग्राउंडला जाण्याच्या अगोदरची तयारी. आता लक्षात, प्रत्यक्ष ग्राउंडला जाण्याची तयारी, प्रत्यक्ष ग्राउंडला जाण्याची तयारी लक्षात घ्या. आता पोलीस भरतीच्या ग्राउंडला जाण्याच्या अगोदर तुम्हाला सर्व प्रकारचे ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील, सर्व प्रकारचे ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील. त्याच्यामधलं पहिलं आहे तुमचा डोमॅसाईल सर्टिफिकेट, समजतंय, जे काय एज अँड डोमॅसाईल सर्टिफिकेट, तुमचे ओरिजिनल TC लागेल, तुमचे मार्क्स मेमो असतील, तुमचे मार्क मेमो 10वी 12वीचे, सनद 10वी 12वीची, हे सुद्धा तुम्हाला ओरिजिनल लागेल. तुम्हाला TC oblique किंवा बोनाफाईड, TC oblique काय बोनाफाईड सर्टिफिकेट हे का ओरिजिनल पाहिजे. आणि बोनाफाईड सर्टिफिकेट जे आहे ते शेवटच्या 3 महिन्यामधलं करंटमधलं असलं पाहिजे, नाही तर गेल्या वर्षीचं बोनाफाईड आणलं तर ते चालणार नाही, तर त्याला काय भरती प्रक्रियेमधून बाद केलं जाईल. ह्याच्यामुळे बोनाफाईड सर्टिफिकेट जे आहे, जर तो विद्यार्थी शिक्षण घेत असेल तर करंटच्या 3 महिन्यामधलं बोनाफाईड सर्टिफिकेट घ्यायचं. तसेच इतर जे जवान आहेत, OBC जवान आहेत, त्याला काय नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल ओरिजिनल, समजतं का? व्हॅलिडिटी नंतर करत बसा, व्हॅलिडिटीचं काही प्रॉब्लेम नाही, पण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे ते ओरिजिनल लागेल. आणि तसेच तुम्ही सोबत कमीत कमी 16 फोटो, कमीत कमी 16 फोटो तुमच्यासोबत ठेवायचे आहे. त्याच्यापेक्षा जास्त ठेवा पण कमी ठेवू नका, ऐन वेळेला का होईल भांबळ उडून जाईल तुमची, गोंधळून जाणार तुम्ही, समजते का? आणि या प्रत्येक डॉक्युमेंटच्या 2 प्रतीमध्ये झेरॉक्स ठेवायच्या. किती प्रतीमध्ये? प्रत्येक डॉक्युमेंटच्या 2 प्रतीमध्ये झेरॉक्स ठेवा. सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याजवळ ठेवा. तसेच तुमच्या करंटच्या 2-3 महिन्यामधल्या 6 महिन्यामधले फोटो तुमच्याजवळ कमीत कमी 16 फोटो असला पाहिजे, समजतंय? हे झाले काय प्रत्यक्ष ग्राउंडला जाण्याच्या अगोदरची तयारी, लक्ष द्या. आता ग्राउंड सुरू होण्याच्या अगोदरची तयारी, लक्ष द्या. ग्राउंड सुरू होण्याच्या अगोदर लक्ष द्या, ग्राउंड तुमचं कोणत्याही वेळी सुरू होऊ शकेल. तुम्हाला 5 वाजता ग्राउंडवर बोलवलं जाईल. तुमचं सर्वात पहिल्यांदा काय होईल, तुमची हाईट आणि चेस्ट होईल, हाईट आणि म्हणजे छातीची वजन होईल. तुम्हाला हाईट किती लागते? 165 सेंटीमीटर. चेस्ट किती लागते? लक्षात घ्या, हाईट लागते 165 सेंटीमीटर, चेस्ट लागते 79 आणि फुगून किती लागते? 84 सेंटीमीटर. लक्षात घ्या.
समजतंय? सर्वात पहिला तुमच्या हाईट आणि चेस्ट घेतलं जाईल, नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ज्या मुलाचं एखादं डॉक्युमेंट ओरिजिनल डॉक्युमेंट कमी असेल त्याला भरती प्रक्रियेमधून बाद केलं जाईल. त्याच्यामुळं प्रत्येकानं सोबत ओरिजिनल डॉक्युमेंट कॅरी करणं. आता लक्षात घ्या, ग्राउंड तुमचं सकाळी 6 वाजता सुरू होईल, पण भरपूर मुलांचं काय 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता ग्राउंड सुरू होऊ शकतं. समजतं का सर्वांना? आणि गावाकडे जे जे सर्व जे मुलं आहेत गावाकडे किती वाजता उठणार ही मुले? गावाकडं लक्षात घ्या, गावाकडे उठतात 5 वाजता. कितीला उठतात? 5 वाजता. 5 वाजता रनिंगला जातात, 6, 6:30, 6, 6:30पर्यंत का ते एक्सरसाइज करतात, वर्कआउट करतात. आणि इथं भरतीला आलं की त्यांचं ग्राउंड लागतं 9 वाजता. किती लागतं त्यांचं? 9 वाजता. त्याच्यामुळे लक्षात घ्या, भरती प्रक्रियेमधली मुलांनी त्यांच्या ग्राउंड त्यांच्या टायमिंगनुसार ते जे प्रॅक्टिस गावाकडे करत होते त्याच टायमिंगमध्ये ग्राउंड लागायची शक्यता कमी असते. त्याच्यामुळे तुमच्यासोबत आपलं ह्यांचं कसं असतंय, सकाळी 5ला जाणं, ग्राउंड करणं, किंवा 6 वाजता जाणं, ग्राउंड करणं, गोळा टाकणं आणि 7 वाजता घरी येणं, 7:30 वाजता घरी येणं. पण इथं काय 7:30ला तुम्हाला ग्राउंड काय 7:30ला तुम्हाला काय केलं जाईल, डॉक्युमेंट छाती वगैरे मोजलं जाईल, डॉक्युमेंट तपासले जाईल आणि 8 वाजता ग्राउंड लागेल. मग तो दरम्यान काय तू सकाळी 5 वाजल्यापासून ग्राउंडवर असतो, उपाशी असतो, त्याच्यामुळे भूक लागते आणि भूक लागली की अंधार येणे, कमजोरी फील होणं, त्याच्यामुळं काय होईल, तुम्हाला ग्राउंड प्रॉपर पद्धतीनं ताकदीनं होणार नाही. समजते का? आता ग्राउंड सुरू होण्याच्या अगोदर आता जसं काय करायचं लक्षात घ्या. ग्राउंड सुरू होण्याच्या अगोदर जेव्हा तुमचं डॉक्युमेंट तपासणी होते, चेस्ट आणि हाईट होतं, तेव्हा लिक्विडमध्ये एखादा ज्यूस असेल, ॲपल ज्यूस असेल किंवा एखादा एनर्जी ड्रिंक वगैरे असेल, जसे ग्लुकोन डी वगैरे, असं सोबत बाळगा तुम्ही, लक्षात घ्या. आणि चुकूनही तुम्ही जड जे अन्न आहे, जसं केळी आहे, समजता, केळी आहे, दूध आहे, असं सोबत ठेवू नका किंवा खाऊ नका, कारण ते जड पदार्थ अंगामध्ये गेलं ना तर सुस्ती येईल. समजते का? कृपया हे करू नका. तुम्ही भरती सुरू म्हणजे ग्राउंड सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही ज्यूस वगैरे किंवा घ्या, ग्लुकोन डी घ्या, एनर्जी ड्रिंक घ्या, या पद्धतीने काय सोबत बाळगा काही ना काही. कारण तुम्ही दिलेला जे तुम्ही गावाकडे जे प्रॅक्टिस करत होता त्या टाईमला ग्राउंड सुरू होण्याची बिलकुल शक्यता नाही. समजते का? आता जे शेवटचा पॉईंट आहे, ग्राउंड सुरू असतानाची प्रत्यक्ष तयारी, लक्षात घ्या. आता एक जे काय होईल माहीत आहे का, तुमचं हाईट झाली, चेस्ट झाली, डॉक्युमेंट तपासणी झाली, नंतर काय होईल, 20-20 जवानाचे जे टोळे आहेत, लक्षात घ्या, 20-20 जवानाच्या टोळ्या केल्या जातील. त्या 20-20 जवानाच्या टोळीवर एक एक टोळी कमांडर नेमला जातो. एक एक काय करतो, टोळी कमांडर नेमला जातो. आणि तो टोळी कमांडरचं काम असतं की त्या त्या जवानांना, त्या 20 जवानांना इव्हेंटला घेऊन जाणं किंवा 100 मीटरला घेऊन जाणं, गोळाफेकला घेऊन जाणं, 1600 मीटरला घेऊन जाणं त्या जवानाचं काम असतं. त्याच्यामुळं तुम्ही त्या जवानाला, तो जो टोळी कमांडर आहे, तुमच्यावर जो पोलीस शिपाई नेमलेला आहे, त्यांना सांगा तुम्ही तुम्हाला पहिल्यांदा कोणता इव्हेंट करायची इच्छा आहे, दुसऱ्यांदा कोणता इव्हेंट करायची इच्छा आहे, तिसऱ्यांदा कोणता इव्हेंट करायची इच्छा आहे, त्याला सांगा. त्यानुसार तो काय तुम्हाला ग्राउंडकडे, त्या ग्राउंडकडे घेऊन जाईल आणि तुमचं ग्राउंड करून घेईल. समजतं सर्वांना? आता लक्षात घ्या, भरपूर मुलांना काय होतंय, ग्राउंड सुरू होण्याच्या अगोदर, आता लक्षात घ्या, 100 मीटरला थांबलं, गोलाला थांबलं, ट्रॅकला थांबलं तर काय होतं, सुरुवातीलाच हार्टबीट वाढतात. समजतं का? हृदयाचे ठोके वाढतात आणि त्यांना सुरुवातीलाच असं फील होतं की दम लागतो. तर काय केलं पाहिजे? लक्षात घ्या, एक मिनिट लक्षात घ्या. सुरुवातीला काय होतंय, लक्षात घ्या. हां, ग्राउंड सुरू होण्याच्या अगोदर आता तुमचा 100 मीटर ट्रॅकला लागलेला आहे किंवा तुमचा आता 100 मीटरचा नंबर आहे, तर भरपूर मुलांचा 100 मीटर म्हणलं का हृदयाचे ठोके वाढतात. मग त्याच्यामध्ये काय त्याला गळपटल्यासारखं होतं. गळपटल्या म्हणजे काय, त्यांना अशक्तपणा आल्यासारखं वाटते किंवा ते घाबरतात. भरपूर मुलांची पहिली भरती असते, ते सुद्धा घाबरतात. तेव्हा तुम्ही अशा परिस्थितीमध्ये एक काम करा, तुम्ही स्टेबल राहा. श्वास, तुमचे जे ब्रिथिंग आहे, तुमचे श्वासोश्वास जे आहे त्याच्यावर तुम्ही कंट्रोल करा. ब्रिथिंग फास्ट होऊ देऊ नका. तुम्ही हळू श्वास घ्या, हळू श्वास घ्या, सोडा. समजतं का? हळू श्वास घ्या, हळू श्वास सोडा. जे आपण रेग्युलर ज्याप्रमाणे आपण श्वास घेतो आणि सोडतो त्या पद्धतीने करा आणि ब्रिथिंगवर कंट्रोल ठेवा. रनिंग करण्याच्या अगोदर, कोणत्याही इव्हेंटला जाण्याच्या अगोदर एक्स्ट्रा बोलू नका, फालतू जोक मारू नका किंवा तुझं किती झालं, माझं किती झालं, फलाना किती झालं, बिस्ताना किती झालं हे तुम्ही म्हणू नका किंवा कोणासोबत चर्चा करू नका. बस आपलं फोकस नियंत्रित करा, आपल्या बोलण्यावर, आपल्या श्वासावर कंट्रोल करा. समजतं का? जर तुम्ही हे जर कंट्रोल केलं तर तुम्हाला तिथं प्रत्यक्ष ग्राउंडच्या वेळेस रनिंग करतानाच्या अगोदर किंवा रनिंग सुरू होण्याच्या अगोदर जेव्हा आपण ट्रॅकला थांबतो तेव्हा तुम्हाला दम लागणार नाही किंवा कोणतीही अडचण येणार नाही. फक्त तुम्ही एक काम करा, तुमच्या ब्रिदिंगवर कंट्रोल ठेवा, डोकं सायलेंट ठेवायचा प्रयत्न करा. कसं होईल की, काय होईल की, कसं होईल की, किती मार्क पडतील की, हा विचार डोक्यातून काढून टाका आणि प्रत्यक्ष कर्म करा. फलाची चिंता करू नका. कर्म करो, फल की चिंता मत करो. समजतं मित्र हो? धन्यवाद.